कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दुसरीकडे खोक्या भोसलेच्या मारहाणीचे व्हिडिओ येतात आणि ह्या खोक्या भोसले सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्याचं पण आता स्पष्ट झालंय. सोबत त्यांचे बरेचसे फोटो आहेत. नक्की काय वाटतं?
खोक्या भोसले हा सुरेश धसांचा एकदम पहिल्या पाचामधला कार्यकर्ता आहे, तशी ऑडिओ आहे. किंवा सुरेश धस निवडणुकीला उभं राहत असताना 100-125 गाड्यांचा ताफा घेऊन जाणारा हा खोक्या भोसले, त्याच्या रील्स आणि त्याचा ॲटिट्यूड आणि त्याचं वागणं, त्याचं नाव सतीश भोसले पण त्याला खोक्या या नावाने ओळखलं जातं. म्हणजे या माणसाचं आणि त्या सुरेश धसांचं, सुरेश धसांनी महाराष्ट्राला आका हा शब्द दिला. आरोपी आणि मग त्या आरोपीचा नेता यावरून जर या महाराष्ट्रात राजीनामे सुरेश धस घेण्यात यशस्वी झाले असतील तर मग सुरेश धसांनी आका या शब्दाचा अर्थ स्वतःच्या बाबतीमध्ये लावून घ्यावा आणि आपला खोक्या भोसले हा कार्यकर्ता आहे की नाही आणि मग त्याला कोण प्रोत्साहन देतं आणि मग त्या खोक्या भोसल्याचा आका कोण हे एकदा सुरेश धसांनी या महाराष्ट्रामधल्या जनतेसमोर येऊन सांगावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.